नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS SANGAMNERमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी ERTIGA मॉडेल 2015चं आहे मित्रांनो. गाडी पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो नंबर आहे तर तो MH 12 LV 6080 नंबरची गाडी आहे. 80 नंबरची गाडी मित्रांनो. तर गाडी 2015चं मॉडेल असल्यामुळे ही गाडी सेकंड ओनरमध्ये गाडी तुम्ही पाहू शकताय. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. तुम्ही बॅक साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही. गाडीला घेऊन कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे मॉडेल आहे तर ते डिझेल इंजिनमध्ये व्हॅरंट जे पाहू शकता तर ते VDI variant आहे गाडीचं. गाडीला घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही. ही साईड पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकताय. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे लागलेले नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे तर त्या फॅसिलिटीमध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी BS4मध्ये साधं इंजिन आहे एकदम, त्याच्यामुळं घेऊन गाडीला काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1248 CCचं इंजिन आहे. तर मित्रांनो, या गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तर तो 180 mmच्या आसपास ग्राउंड क्लिअरनेस पण आहे. त्याच्यामुळं गाडी कुठं टॅकण्याची पण जास्त शक्यता नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इंटेरियर पण दाखवतो, तुम्ही इंटेरियर पण पाहू शकताय गाडीचं. एकदम टॉप असं इंटेरियर आहे. म्हणजे इंटेरियरला सुद्धा तुम्हाला कुठेही खर्च करायचा नाही आहे. फ्रंट साईडचं पण तुम्हाला इंटेरियर दाखवतो. फ्रंट साईडचं पण तुम्ही इंटेरियर पाहू शकताय. एकदम टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. मायलेजचा जर विचार जर केला तर या गाडीला जे मायलेज आहे, कंपनीचं मायलेज 20 आहे, पण ऑन रोड जे गाडी मायलेज देते तर ती 17 ते 18 किलोमीटर पर लिटरला ॲव्हरेज देणार आहे. गाडीची जी फ्रंट साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. फ्रंट साईड पाहू शकताय तुम्ही. गाडीला जो शेप बनवला आहे हा नवीन शेपमध्ये बंपर लावलेला आहे मित्रांनो. 2015चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर ठेवलेली आहे मित्रांनो तर ती 7,21,000 आहे. त्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणात नेगोशिएबल करून देणार आहे. या गाडीवर जे लोनची सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र, तर ती 6 ते 6.25 लाखापर्यंत देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये लोन सुविधा उपलब्ध करून देणार आहे. 6 ते 6.25 लाख रुपये लोन करण्यासाठी तुमचा सिबिलचा जो स्कोअर आहे तर तो 750 प्लस लागणार आहे. सिबिल खराब चालणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅक्झिमम कमीत कमी व्याजदरामध्ये आपण तुम्हाला लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही तुम्ही माझा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं सबस्क्रायबर करणं अनिवार्य आहे मित्रांनो. माझा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.